Anjangaon Surji तालुक्यातच नाही तर संपूर्ण भारतभर गणपती बाप्पाचे आगमन तसेच ईद मिलादचे याच महिन्यात असे दोन्ही हिंदू मुस्लिम बांधवाचे सण येत असल्यामुळे हिंदू मुस्लिम बांधवात एकोप्याचे संबंध गुण्यागोविंदाने साजरे करावे अशा तऱ्हेने प्रभा मंगल कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रघुनाथ नायडू, तहसीलदार पुष्पा सोळंके, अंजनगाव ठाणेदार Prakash Ahire, Rahimapur police station Anant Wadatkar, Patrod police station ठाणेदार पुंड, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद, इलेक्ट्रिक बोर्ड यांचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मुस्लिम बांधवांचे प्रतिनिधी इमाम मौलाना तसेच सार्वजनिक गणपतीचे पदाधिकारी, पोलीस पाटील, समाजसेवक, महिला, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी मंडळांना मार्गदर्शन करताना म्हटले की एकोप्याने सर्व जाती धर्म मिळून सण साजरे करा, कुठल्याच आपल्या सणाला गालबोट लागू देऊ नका, सर्वांनी सहकार्य करावे अशी मी तुमच्याकडून शाश्वत घेतो आणि गणपती बाप्पा तसेच ईद मिलाद हिंदू मुस्लिम बांधवांना सणाच्या शुभेच्छा दिल्या. Ravindra Wankhede, the sting operation news, Anjangaon Surji.